ए, नाचो, राजीनामा दिला. बस बस, अरे अरे अरे, पच्ची, पच्ची.
अयो
उठा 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 उठा.
ए अरे हे असलं वाजू नको ना रे.
मग काय?
झुमका गिरा रे, झुमका गिरा रे, वाजून झुमका गिरा रे.
झुमका झुमका गिरा.
हा
यार बाबाजी, लहानपणीच्या आपण लंगोटी यार, पण या राजकारणापायी विनाकारण आपल्या दोघात लय वैर आलं राव.
खरंय बर का, पण काय करणार त्याला आता? तू काय माझं ऐकत नाही आणि मला एकट्याला गावगाडा रेटत नाही.
मला तसं नव्हतं म्हणायचं. माझं काय म्हणणं आहे, आपल्या दोघांच्या भांडणाचा फायदा दुसरा घ्यायचा. आता तीच बघ, ती sarapanchin bai आपल्या दोघांच्या भांडणामुळे आली का नाही निवडून ती? बरं आली तर आली. मी म्हटलं ही टिकायची नाही, कारण का हिला काय अक्कल नाही राजकारणातलं, काम कशी करायची काय करायचं काय कळत नाही. पण बघ ना, योजनेवर योजना आणती काय, राबवती काय. आणि असं जर व्हायला लागलं ना बाबाजी, आपल्याला संन्यास घ्यावा लागतं बघा राजकारण. पुढच्या वर्षी ती बिनविरोधच येते बघ, संपूर्ण गाव तिच्या मागे जात आहे. आप
बरोबर आहे तात्या, बरोबर आहे. बिनविरोधच आली पाहिजे असली बाई. मग अरे किती विकास काम केले तिनं.
बघ आता
अरे तिच्या बाजूने तुम्ही उभं राहायचं तर तिचा विरोध करायला लागले. चांगली आहे sarapanchin bai.
अरे कशाची विकास कामं केल्यात?
हा? काय मला आता थांबा, आता विषय निघलाय ना तर बोलतो. हे sarapanch होते, ह्यांनी काय केलं गावात?
हा,
काय केलं सांगा बरं मला तात्या, तुम्ही काय केलं गावात?
पाईपलाईन टाकली, वाडीकडे जायला मुरुम टाकला.
हा हा हा
अरे मुरमाव डांबर टाकायचं असतं, पाईपलाईन बुजवायची असती,
मग
मग?
नुसतं तसं करून नाही भागत बाबा.
आज स्वतःच घर भरलंय आणि sarapanchin बाईला विरोध करायला निघले. आपला फुल सपोर्ट आहे sarapanchin बाईला, फुल.
हो अण्णा, काहीतरी निर्णय घ्या राव. मला दाढी करायला सणसवाडीला जायचंय. आपलं कायच काय व्हायना.
ए तुला ती गाव महत्वाचा का तुझा धंदा महत्वाचा?
मला दोन्ही महत्वाचं आहे. घ्या पटकून निर्णय, चला.
पहिलं गाव, गावाचं बघा पहिलं राजकारण सगळं.
नाही नाही, मी काय म्हणतोय,
हा
हा
sarapanch बाई आहे ना, ती काम काही व्यवस्थित करत नाही.
हा.
आता हेच बघ, पाणी येतंय का तुझ्या घरात? पाणी येतंय का?
नाही,
आमच्या वार्डातच पाणी येत नाही.
कसं पाणी येईन वार्डात तुमच्या? अरे चांगली एवढी मोठी भली बंबाट्याची बंबाटे पाईपलाईन करून दिली त्यांनी. तुम्ही काय केलं? ती पाईपलाईन जेसीबी उकरली आणि पाणी कुठं? तुमच्या वावरात. अशाने कसं पाणी येईन मला सांगा ना. पाईपलाईन कुणी दुरुस्त करायची ती?
अरे पण ती जरी मी फोडली असली तरी ती परत जोडायचं काम कोणाचं आहे?
सरपंचाच आहे.
हा पटलं.
हा
पण तुम्ही फोडलीच कसं करा?
फुटली ती चुकून, जेसीबी लागला असा फुटली, त्याला काय
हा, आणि मग
मी sarapanchin बाईच्या बाजूने आहे. तुम्ही काय बी म्हणा काय बी करा कडे. अरे तुम्ही विरोध करायचं म्हणून काय बी विरोध करायला लागले काय sarapanchin बाईला?
चालतंय, नाही विरोध करत आम्ही.
मग
उद्या sarapanchin बाईंनी दारूबंदी केली तरी आम्ही विरोध नाही करणार.
नाही करणारच आहे.
नाही नाही, काहीच बोलत नाही आपण.
करू दे चालू.
दारूबंदी करणार आहेत का sarapanchin bai?
केले
नाही करणार ते.
नाही नंद्या, होऊ शकतो. या sarapanch बाईचा भरोसा नाही, होऊ शकतो.
होऊ शकतं का असं?
हा
नाही केली तरी आम्ही डोक्यात घालून देतो त्यांच्या.
होय
असं करू नका ना राव, आम्ही कार्यकर्ता नाही राव तुमचा.
मग तू कार्यकर्ता आमचा आहे ना, मग आमच्या बाजूनी बोल ना.
हा.
अरे आमच्यासारखी लोक आहे ना निवडून आली ना तुला गुत्त्याचा अध्यक्षच करतो.
हा
आता मी काय म्हणतोय ते नीट ऐका.
नाही.
काय आता
sarapanchin बाईंना खाली खेचायचे ना, त्यांच्या विकास कामात खीळ घातली पाहिजे.
बस पटलं, मनातलं बोलला बाबा बाबाजी.
हा, आणि त्यासाठी काय करायचं, sarapanchin बाईंना मार्गदर्शन करणार आणि अनुभवी माणूस कोण आहे तिथं?
टिंगऱ्या.
टिंगऱ्या. आपण आहे ना टिंगऱ्याला काही करून sarapanchin bai बसून वेगळा केला पाहिजे.
हा
हा ही आयडिया भारी. हा जमू शकते.
म्हणजे त्याला बाजूला काढला का sarapanch बाईला काहीच कळायचं नाही काय करायचं.
हा, एक तर ह्याला म्हणलं होतं त्याला लय शहाणा करू नको, याने ठेवला मुलखाचा हुशार करून. घे आता.
अरे मला काय माहिती पुढे जाऊन या असं होईल की.
का काय पुढे जाऊन असं म्हणजे तुला वाटलं मरेपर्यंत तुलाच खुर्ची राहणार आहे का?
बरं अण्णा, मागचं द्या सोडून पुढचं घ्या बघून.
हा,
अण्णा ते दारू बंद करू देऊ नका कुणाला.
मग आता आहे ना ही जबाबदारी तुमच्या,
बर
हा
काही करायचं पण ते आहे ना टिंगऱ्याचं कान भरवायचं आणि आहे ना sarapanch बाई पासून त्याला यागळा करायचा.
हा होय
केला या का त्याला
केला नक्की?
मी
ओके
आणि
लागा कामाला,
डन.
ऐका, असं जर तुम्ही दोघांनी केलं, त्या टिंगऱ्याला ओढलं, आपल्याकडे आणलं, दारूचा गुत्ता तुला एक आणि
हा हा बर बर मग ऐका ना, मला पुण्यात सोडून पाहिजे, मग देणार ना पैसे मला?
देऊ देऊ दिले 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 मी.
डन ना? बघा अण्णा, माघार फिरायचं नाही.
लागा तयारीला.
आता साबण लावूनच कान भरणार त्याचं, बघा तुम्ही. ए चल ना द्या,
हा हा,
ढवळे पिवळे sarapanchin bai वाईट आहे, वाईट वाईट बाई, असली
वाईट
चला चला चला, चल चल चल, आपला लय लय मोठं काम करायचं, चल.
बाई sarapanch नाही पाहिजे.
आता ये ना काम करीत असतोय बघा आपला नांद्या. अहो sarapanchin bai वाईट आहे म्हणूनच ह्यो टाईट आहे.
<laughs> पडलं पडलं पडलं.
ए नांद्या, अरे सरळ चल ना,
ए निल्या, काय मला काय काय लय चढली का रे?
तू पार फकाट झालाय, सरळ चल जरा.
अरे मी सरळ तू सोड मला, मला काय हे बघ नाकाचे शेंड म्हणजे केस केस बघ किती वाढले.
नाकात ना इकडं ना इकडं जायचे. अण्णांनी सांगितलं काम आलं टिंगराला, टिंगरा टिंगरा, टिंगरे इकडे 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 इकडे.
कुठे टिंगरे? ए टिंगरे
ए टिंगरे, अरे पुढच्या वर्षी पंचवार्षिकला तू गावचा sarapanch होणार आहे.
डोक्यावर पडला काय?
पचकला का पचक्या? कुठं बी पचकायची सवय तुला, पचकत जा नको कुठं बी पचक्या. बाबा
पिशवी आणि इकडे.
ए, काय चाललंय तुमच्या दोघांचं? मला काम आहे एकतर ग्रामपंचायत मध्ये.
टिंगरे गावात युती झाली, युती ढवळे पवळेची.
मग होऊ दे की मग.
हे असं.
टिंगरे, मला सांग, आताच ज्या sarapanchin bai आहेत, तुझ्या मागे किती सासरवास लावलाय त्यांनी, किती काम करून घेतात ते, मला देखवत नाही ते,
हा.
मग अरे सुनील तात्या सरपंच होता तेव्हा तू ग्रामपंचायतच्या बाहेर तर निघत होता का?
बघवत नाही मला.
नव्हतं निघत.
मग
अरे मस्त असं सावली लाव काम करायचं हो त्या ग्रामपंचायतीमध्ये, आणि रोज धाब्यावर जेवायला.
मग सकाळ दुपार संध्याकाळ.
हा 3 टाइम.
आणि आता ती सरपंच बाई याला किती कामासाठी पळावती, इकडं पळ तिकडं पळ, अरे पळू पळू पर ह्यो काळा झाला. ए, याला सावली दे सावली दे. आईला एवढं
अरे
काय झालंय?
पोरग काम करतय उन्हातानाच, त्याला गारवा नको का? गारवा नको.
अरे बरं बरं ऐका मी काय म्हणतोय, अरे जनतेची सेवा करावी लागते.
हा
शेवा काय पहिले तू पिवळ्याच्या काळात नव्हतं का ग्रामपंचायतीमध्ये पीएम म्हणून
आ?
मग
होतच का नाही? ते काम कसं होतं तुला? एसी मध्ये बसायचं होतं, एसी मध्ये मस्त गार गार बसायचंच का नाही?
अरे दिवस बदलत्यात, कधी चांगले येतात तर कधी वाईट येतात.
हा मग आता दिवस बदलायची वेळ आली टिंगरे.
अरे युती झाली आणि ते जर दोघं उद्या सत्तेत आले ना तुला ढवळे पिवळे, तर तुला अशी
असं हे करणार.
टिंगरावर लात मारून हाकलून देते ते टिंगरे.
हा त्याच्यामुळं विचार कर, कोणत्या साईडने जायचं आणि कोणत्या साईडला सोडायचं.
म्हणजे ढवळे आणि पवळेची युती झाली का?
मग काय सांगतो मगापासून मी?
हा
आयला त्यांची जर युती झाली असेल आणि ते पुढच्या पंचवार्षिकला जर सरपंच झाले, जर मी त्यांच्यात नाही गेलो तर ती लात मारून मला बाहेर काढतात.
मग
होय नंद्या हुशारी नुसताच गोठा नाही, ह्याच्यात विचार पण आहे.
मालिश कर त्याची जरा, मालिश कर.
एकदम
ए राहू दे राहू दे राहू दे. ए बरं मग मला काय करावं लागेल?
तुला फक्त एवढंच करायचंय. हे काय करायचंय सांग नंद्या.
ढवळे पावळेच्या बाजूने यायचं
हा
हा का मग आत्ताच येतो
मग.
नाही आता कसं तुझा हाय तो पीएचा राजीनामा दे ना पहिला आणि
मग.
हा
मग इकडे ये.
हायला बरोबर आहे बरोबर आहे.
मग एकदम संविधानिक पद्धतीने जाऊ आपण, कायदेशीर पद्धतीने जाऊ.
बरं चालतंय, आत्ताच राजीनामा देऊन येतो मी.
हा
आलोच तर.
हा
हा
जा, आल्यावर आपण जयेशला पार्टी करायला जाऊ.
लक्षात ठेव, नाही तर टिंगरावर
आला आता त्यो, चला.
जमलं ना. ए यार, माझे केस कुठे गेले? केस
तुझे केस माझे केस अरे ते घेऊन गेलो टावेल माझा, मरू दे.
अरे घेऊन गेलं ते.
सरपंच बाई, हा घ्या माझा राजीनामा.
बोला. हा राजीनामा?
हा.
अहो गोटूजी काय हो तुमचं हे, तुम्ही ना हल्ली काम कमी करताय आणि जास्त वेळा ना राजीनामाच घेऊन येताय बघा माझ्याकडे. अहो किती कामं पडलीत आपल्याला, किती कामं करायची. तुमचं काय झालंय माहिती का, स्वतःची बुद्धी लावतच नाही तुम्ही. ह्याने काय सांगितलं त्याने काय सांगितलं की उठले आणि आले राजीनामा घेऊन, असं चालणार नाही. हे घ्या बरं राजीनामा आणि लागा कामाला.
नाही नका राहू द्या. ते काय झालं माहिती का, तुमची काम करण्याची पद्धत मला आवडत नाही आणि ती मला नको वाटते, म्हणून म्हणलं हा राजीनामा.
अहो ऐका गोटूजी, हे चालणार नाही, तुम्ही कामाला लागा. हे राजीनामा बिजीनामा मी काय ऍक्सेप्ट करत नसते जरा.
घ्या ना राव, नको ना, मला नाही करायचं काम. बरं मी येतो मग.
अहो गोटूजी ऐका तर, हे गोटूजी पण ना
ए निले, आयला मालिश तरी करतो वर माझी.
काय ए कप पैसे देत नाही काय देत नाही, उगे मॅनेज कर माझी. बस गप खाली.
आयला
एक ते यायना बी पाटापाटाला का काय काय करते काय नाही.
करते बरं, बोट तरी मोड मग पायाचे. हा
घबरा,
कर की देतो की यार, काय पैसे पैसे करायला लागला रे.
पैसे दे पहिले माय. ओय आला आला आला, उठ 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 उठ, आला आला आला, उठ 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 उठ. अरे वा वा, ए दिला का राजीनामा दिला?
दिला.
ए खतरनाक काम केलं, एक नंबर. धर घे, धर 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 धर,
द्यायला कडेवर दे.
ए अरे नको.
उचल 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 उचल.
अरे
अरे उचल ना.
अरे पण कशाला?
एक नंबर.
ए आम्हाला आहे ना तुला कडेवर वाजत गाजत आणायचं, अशा स्ट्रिक्ट वरून ऑर्डर आहे.
राजीनामा दिला ना पण नक्की?
हा
वाजव बारीक बारीक वाजव,
ए निल्या, अरे प्याले मला पाणी.
अरे नाही पाडीत.
वाजव बारीक
ए नद्या, अरे खाली सोड मला. अरे पाय पाय तुम्ही.
अरे तिकडे नाही, तिकडे इकडे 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 रस्ता इकडे, हा इकडे इकडे.
बारीक बारीक बारीक.
अरे मी काय म्हणतोय, अरे मला खाली सोडा.
ए नाचो, राजीनामा दिला. बस बस. अरे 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 पच्ची पच्ची.
अयो
उठा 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 उठा.
ए अरे ए असलं वाजू नको ना रे.
मग काय
झुमका गिरा रे, झुमका गिरा रे, वाजून झुमका गिरा रे.
जमका जमका गिरा.
हा
ए बाबांनो, अरे तुम्ही पाडलेला का मला राव?
बरोबर. ए बापा, चल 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 चल.
वाज उचलून दे याला, कडेवर उचलून दे,
परत उतरायचं का?
नको आता बस. ए बस, ए बस.
उचलून दे. ए
ए अरे नको, ऐकते पाणी ते.
नाही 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 पाडीत, नाही पाडीत.
अरे पाडते ते.
हा उचल. आता नाही पाडीत तो.
अरे पाणी मला परत दिल्या.
नाही नाही, चला.
बारीक वाजू.
अरे सोडा ना खाली मला.
इकडे इकडे इकडे. अरे हो, अरे अरे पडलं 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 पडलं.
अण्णा विजयाचा गुलालच उधळीला.
हा अरे पण पोत माझ्या बोकांडी सांडलं ना.
सांगू द्या ना, पण विजय झाला ना आपला.
हा
तात्या आणला बघा राजीनामा दिलाय फाकड्यानी.
काय करे गोटे, लय उड्या मारत होता ना, अक्कल तर माझ्याकडनं शिकला ना सगळी. थांब आता आता मी तुला बघतो जरा.
तात्या अहो आलो ना तुमच्या का आता परत मी.
अरे काय करायचंय?
सुनील राव दमाने घ्या जरा. असं आले आले लेकरावर डापरतात तुम्ही. हा लेकरू राजीनामा देऊन आलंय, एवढं कष्ट केले त्यांनी. तुमचं आहे ना ह्या गुणामुळेच आहे ना 12 मत पडल्यात तुम्हाला.
गप्पा 12 मत बायकोला पडलेत, पण मी सरपंच झालेलो, तुम्हाला तेवढं तरी जमलंय का?
आणि माझ्यामुळे सरपंच झाला होता तुम्ही, ते काढायचंय का तुम्हाला आता?
गप्प बसा.
मग
ओ अण्णा तात्या, अहो आत्ताच युती झाली, लगेच भांडायला लागले तुम्ही. जे काम करायचं ते करू ना आपण पहिलं.
हा.
मग
बघा, तुम्ही जर जुन्या गोष्टी उकरून काढणार असला ना तर मग मी जातो. मग मला गरज
ए,
ए थांब थांब.
नाही.
थांब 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 थांब.
फुटली युती, फुटली आपली.
नाही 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 हाय मग
अरे नाही फुटली बाबा, ती काय दारूची बाटली आहे का लगेच फुटायला?
मग ती फुटली तर जमत उलट.
बर
मी काय म्हणतोय आता, आपण sarapanchin बाईचा पी राजीनामा देऊन फोडलाय, त्या जागी आपण आपला कोणतरी हुशार माणूस पाठवला पाहिजे.
वाढला.
आणि आपल्या गोटातला ही
त्यो नाही नाही, मी काय म्हणतोय, निल्या काळेपेक्षा आपला नंद्या कसा राहील?
निल्या. हा हा हा. नाही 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 नाही, बिलकुल नाही. ते बेवडे आहे सांगतात ना, ते कधी पलटल.
बेवडी माणसं विश्वास वाचते, तुमच्यासारखी नाही विश्वासघात करत.
गप बसा.
अहो काय का बसा, बेवडा असलं तरी कुत्र्यावानी इमानदार आहे ते.
बर अण्णा, अण्णा पीए कोणचा आहे आपल्याला? पीए कोणचा करायचा त्याच्यावर डिस्कस.
ए आता निलेला पिले करायला का तुम्ही?
हा.
हा, आणि मग त्याच्यापेक्षा मी काय वाईट आहे काय पिये व्हायला होय?
अरे तू बेवड्या पहाटे पहाटे जाऊन बसतो गुत्त्यावरती.
अण्णा काय?
अहो बेवडी माणसंच खरं बोलते, आपल्याशी तरी प्रामाणिक राहील ना त्यो.
ओ तात्या, अहो मला राजीनामा घ्यायला लावला आणि यांना पे करता काय तुम्ही?
ए तू का?
तुझं काय चाललंय मधी मधी? मी काय म्हणतोय, जमणार नाही बर का, या नांद्यालाच आहे ना आपण पीए केला पाहिजे.
हा. नाही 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 नाही, मला बिलकुल मान्य नाही.
अरे तुला पारखच नाही माणसांची,
नाही, तुम्हाला बारक नाही.
ए अण्णा, हे बघा, तुम्हाला पिये करणार आहेत का नाही?
निल्या निल्या
जमणार आहे का नाही?
नाही, बिलकुल नाही, नाही बिलकुल नाही.
ए चला, युती तुटली, बाटली फुटली, माझं नाव नंद्या, आणि आता काय बी होऊन द्या. चला जाऊन द्या.
जाऊ द्या, जाऊ द्या.
अहो पण गेलं ते.
बर ऐका ना, आता तो नंदा गेला, आता मी उरलो, आता मला पीए
आणि माझं काय?
काय घबरे?
का बरं तू.
गॅप रे बाबा.
डोके sarapanch थांबा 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 एक मिनिट. काय चाललं
काय नाही.
आज एकट्याच?
हो,
हा, कुठे तो तुमचा तुझा टिगरे पिये कुठे गेला?
काय सांगायचं तुम्हाला, त्या गोटूजींनी ना परत राजीनामा दिला बघा.
दिला राजीनामा? अहो राजीनामा देणारच तो.
का?
अरे त्या युती झाली, युती मोठी युती झाली या ढवळ्यान पिवळीची.
कोणाची? मग त्याचा काय संबंध?
अहो तुम्ही एकाच कामाचा एवढा धडाका लावलाय, त्याच्यामुळे तुमच्या एकाच कामाला आपले ब्रेक लावण्यासाठी तुमच्या पियाला राजीनामा द्यायला लावलाय त्यांनी.
म्हणजे त्यांनी राजीनामा द्यायला लावला तरी ना मला वाटलंच काहीतरी गडबड आहे. हे गोटूजी काय करतात, इकडचं तिकडचं काहीतरी ऐकतात आणि येऊन मला राजीनामा देतात सारखंच.
नाही पण महाभयंकर पश्चाताप होतोय गोटेला आता, मी राजीनामा का दिला म्हणून. महाभयंकर
पश्चाताप होतोय.
पश्चाताप.
कुठे आहेत गोटूजी?
चला मी दाखवतो, चला.
चला.
हाताला धरतो नाही.
नाही नाही, तुम्ही व्हा पुढं.
अरे खरं sarapanch माग माग या, चला.
हो हो.
आता ना आपण एक काम करू, निल्याला पाठवू, त्याला पीए म्हणून. हा
हा बर का निल्या, जायचं आणि आम्ही सांगितलंय तसं करायचं.
हा हा एक नंबर
चांगली कामं नाही जमली ना तरी चालेल, पण सगळं वाईट करून टाक रे बाबा.
चालतंय. बघा अण्णा, तात्या धुरंधर सारखा जातो, धुरंधर सारखा येतो, जबरदस्त काम करतो.
अरे पण माझं काय?
पटलं पटलं. ए का
हे घाबरा तू.
तुझं काय मध्ये मध्ये इथं काय चाललंय आमचं? यो आता पिये नाही ना राहिला.
नाही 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 नाही,
चष्मा काढ तुझा.
मला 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 मी पिये ना.
बरं ऐक ऐक, मी तुला सांगतो.
अयो काय दिसना मला.
ऐक ऐक रे, कामाचं बघ जरा.
हा इकडे. हा
तुला जी सांगतो ती नीट ऐक.
हा हम्म
तिथं जायचं, या जे विकास काम चालेत ना ते कसे थांबतील, कसे बंद पडतील ह्याच्यावर लक्ष द्यायचं फक्त.
हा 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 हा.
कळलं का? आहे का नाही?
म्हणजे काय करायचं माहिती का, विकास कामासाठी जर 10 रुपये आले असतील ना, एकच रुपया लावायचा, 9 रुपये तुला तू आणून द्यायचे.
हा.
<laughs> म्हणजे थोडक्यात कामच नाही झाली पाहिजे, लोक नाराज झाली पाहिजे.
हुशार का?
बरोबर आहे का नाही?
हा
अरे पण माझं काय?
हे घाबरा तू.
तुझं काय, तू काय आता पिये राहिला का? तुला आहे ना 15 दिवस सुट्टी, जा उकांड्यावर सुट्टीला जा. आणि बेल्ट काढ इकडे, कशाला बेल्ट लागतोय तुला?
अरे राहू दे. अरे
काढ चल,
कर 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 ते.
पॅन्ट का नाही.
काढ बेल्ट काढ, चल चल, सोड सोड चल.
अरे नको.
बेल्ट बेल्ट काय ते तुला पिये राहिलंय का आता? पिये राहिलाय का तू?
अरे थांब.
तात्या मला, तात्या मला.
राहू दे, राहू दे.
शर्ट पाहिजे का तुला?
अरे नको.
नाही नाही, शर्ट आहे, शर्ट आहे.
आहे ना?
बोला बोला बोला.
ओ सरपंच बाई, मला माफ करा, मला चुकलं.
अहो पाया कुठं पडताय?
अहो यांच्या नादी लागलो, यांचं ऐकलं आणि मी तुमच्याकडे राजीनामा घेऊन आलो. अहो इकडे आलो, मला हाणत्यात मारत्यात आणि माझं ऐकत सुद्धा नाही रावी.
अहो गोटूजी, पण तुम्ही राजीनामा का दिला?
अहो यांना माझा राजीनामा घ्यायचा होता आणि तुम्हाला सत्तेतून बाहेर काढायचं होतं.
असं होतं का ते? बाबाजी ढवळे आणि सुनीलजी पिवळे, हे बघा, मी राजकारणात नवीन आहे, मला ह्यातल्या काही सगळ्याच गोष्टी कळत नाही. तर तुमच्यासारख्या थोर मोठ्या माणसांचं, अनुभवी माणसांचं मला मार्गदर्शन पाहिजे. तुम्ही मला सपोर्ट करायला पाहिजे. बरं ठीक आहे, तुम्हाला मला सपोर्ट करायचा नसेल तर नका करू, पण गावात घडणाऱ्या चांगल्या विकास कामाला त्यांना तरी विरोध कशाला करताय तुम्ही? तुम्ही सपोर्ट करा नाही तर विरोध करा, पण गावची विकास कामं काय थांबणार नाही.
अहो sarapanchin bai, अहो एक महिला sarapanch झाली, देखवत नाही त्यांना.
बरं माझ्या राजीनामाचं
अहो गोटूजी, तुम्ही मला राजीनामा दिलाय, पण तो काही मी अजून मंजूर केलेला नाही. तुम्ही अजून पिया आहे माझी.
हा का? बर या तुम्ही माझ्याकडे, करतो तुमची काम.
आणि नंदू म्हटलं ते खरे, गावात एक महिला sarapanch झाली हे तुम्हाला काही रुचलं नाही, पण तिला सत्तेतून खाली खेचण्यासाठी तुम्ही एवढ्या खालच्या थराचं राजकारण करताल असं मला वाटलं नव्हतं.
ए, दे माझा पट्टा, चल दे.
चांगला आहे, घातला असता थोडं.
चाललाय पेवायला त्याच मध्ये दे गप.
चष्मा राहू दे ना अण्णा, चष्मा.
चला.
चला sarapanch बाई.
लय शहाणा झालाय हा?
लय लय शान झालाय तात्या त्यो.
अरे पण मी काय म्हणतो, आपण एवढं प्लॅनिंग केलं होतं गुप्त पद्धतीने, ती तिला कळलं कसं काय?
आता
एक मिनिट नंद्या, ओय
हा
sarapanch बाईला कस काय कळालं आपला प्लॅन?
मी सांगितलं.
बघा.
अरे नंद्या, पण कशाला सांगितलं तू?
अहो तुम्ही यांनी लिहिलं पीए करायला लागले होते, पण मला नाही, मी सांगणारच ना.
लावलं ना चांगल्या सीनला लावलं ना कात्री तू. हा
अरे सुन्या, तरी तुला म्हणलं होतं या नंद्याला करपी नंद्याला करपी, तुझंच नाही चाललं होतं. तुला आहे ना राजकारणातली काय अक्कलच नाही बघ.
गप बस, हे बेवडा भरोसा नव्हता, त्यानेच जाऊन तिथं तोंड काळा केलं का नाही?
अरे भरोसा तर तुझ्या उभी नाही राहिला माझा आता, काय करावं काय नाही. अरे एवढी तयारी केली होती मी, sarapanch व्हायची स्वप्न बघत होतो, तू सगळं माती केली त्याची.
हो तात्या नाना, आता काय भांडून उपयोग आहे? सगळं गेलं हाती गेलं, राहिलं फक्त तू पटण. आता काय आहे?
माझं नाव नंद्या, तुमचे भांडण झाले असेल तर मला घरला जाऊन द्या.
घरला जाऊन द्या नाही, तुझं नाव नांद्या आणि तुला पहिलं दोन दोन देऊन द्या.
हा.
हा ना याला.
असं करू नका, माझं नाव नंद्या, मला घरला जाऊन द्या.